नमस्कार, मी गोरक्ष बांडे. तर अ, आपल्याकडे पाहुणे आले दामणवरून वरून ना,
हा, दामण आलो.
तर अ, ते आपल्याला भेटायला आलेत. तर अ, त्याले त्यांचं पण युट्यूब चॅनल आहे. तर अ, त्यांचं युट्यूब चॅनल आहे, तर एकदम भारी चॅनल आहे. तर अ, त्याले बॅनर बनवता येत नव्हतं, बरोबर ना?
हा, बॅनर नव्हतं बनवता येत.
हां.
मग आलो मी भेटायला.
तर अ, मी त्यांना बॅनर कसं बनवायचं तर हां.
नमस्कार भाऊ. तर मी आज आलो आहे तुमचा चॅनल. मी असंच निवांत बसलो होतो, ते बसल्या बसल्या असंच तुमच्या चॅनलचं नाव आलं, गोरक्ष बांडे मराठी ब्लॉग.
हं, हं. मराठी ब्लॉग. हां.
आणि मी सपोर्ट करून पाहिला <clears throat> मोबाईलवर, यूट्यूबवर. हा गोरक्ष बांडे म्हणला, आमच्याही गावा शेजारी सावरकुटे गाव आहे, तिथेही बांडे आहेत.
हां.
अ, कोण गोरक्ष बांडे? आणि मग पाहिलं तर खडकीचं नाव आलं.
हं.
आणि मग ते पाहिलं तर बरेच व्हिडिओ त्याच्यावर अपलोड केलेल्या होत्या, यूट्यूबवर टाकलेल्या.
हां.
आणि मग ते पाहिल्या आणि मग एक व्हिडिओमध्ये त्यांच्या नंबर भेटला.
हं.
त्यांनी चिखलासाठी ट्रॅक्टर मागवला होता चिखल करायला.
हां.
आणि मग त्याच्यावर नामदेव वांगरे म्हणून नाव होतं आणि मग त्याच्यावर नंबर होता त्यांचा. मग तो स्क्रीनशॉट मारून घेतला मी.
नंबर होता. हां. हां.
आणि मग नामदेव वांगरेंना मी फोन केला.
हां.
पहिल्यांदा लागला नाही, मग दुसऱ्यांदा लागला आणि मग त्यानेच फोन केला मला.
हां.
मिस कॉल दिला, म्हणजे उचलला नाही पहिल्यांदा. आणि मग मला फोन केला आणि म्हणून कोण पाहुणे आहेत म्हटलं.
हां.
मी म्हटलं <clears throat> मी दामणवनचं आहे.
हं.
मग गोरक्ष बांडे तुमच्या जवळच राहतो का? तर मग ते म्हणे हा जवळच राहतो. मग नंबर मी मागितला, मग नंबर त्यांचा दिला गोरक्ष बांड्यांचा.
हां. हां, म्हणजे माझा नंबर दिला थोडक्यात.
हा, यांचा नंबर दिला, म्हणजे हेच गोरक्ष बांडे.
हां. हं.
मग नंबर घेतला, मग फोन केला आणि <clears throat> म्हटला मला पण हे यूट्यूब चॅनल चालू करायचं चालू करायचं आहे, मग त्यासाठी काय काय करायला लागेल?
हां, ख चालू करायचं होतं. हां. हां. तर अ, त्यांना युट्यूब चॅनल चालू करायचं होतं, तर ते आपल्यापर्यंत आले ते.
तर म्हणे काय नाही ते. हं.
तर तर मी तुम्हाला टायटल, बॅनर बनवायला शिकवलं, तर ते आता तुम्हाला बनवता येईल का?
हा, बनवता येईल मला.
हं.
मी नुसता अपलोड करायचो, पर बॅनर काही बनवता येत नव्हतं, काही नाव टाकता येत नव्हते.
हं. हां. हां.
मग त्यासाठी मी वेळात वेळ काढून इथपर्यंत त्यांना भेटायला आलो.
हां.
मग त्यांनी सगळं सा जवळ दोन तास बसलो, सगळं समजावून सांगितलं.
हं.
आपला मराठी माणूस आहे म्हणून सगळं समजावून सांगितलं.
हां. हो.
मग <clears throat> सगळं शिकलो मी आणि मग मी पण बनवायला लागलो त्यांचा पाहून.
हं.
समजून समजून सांगितलं, दोन तास घातले त्या ते एवढ्याच कामासाठी.
हं.
आणि मग चांगलं जमायला लागलं मला पण. आपला माणूस म्हणून शिकवला.
हं.
मग त्यांचं मी
तर तुम्ही असे बाहेर फोन केलं तर कोणाला विचारलं का बॅनर कसं बनवायचं, काय काय कसं करायचं?
नाही, दुसरीकडे फोन नाही केला, चौकशी नाही केली, पण आपला माणूस म्हणून मी तुम्हाला फोन केला आणि तुम्ही शिकवशाल म्हणून इथपर्यंत मी आलो.
हां. हां. हां, आलो.
आणि मग तुम्ही शिकवलं, त्यातच मी आभारी आहे.
हो.
असं.
तर मग आता तुम्हाला येईलच अशी माझ्याकडून अपेक्षा आहे का?
हा हा येईलच आता.
येईलच ना?
हा, नाहीतर नंबर आपल्याकडं माझ्याकडं आहे त्यांचा, तुमचा नंबर आहे ना?
हं. हां. तर काही जरी अडचण आली तर मला तुम्ही फोन करा.
हां, फोन करा. नाही, फोन करत जाईल, नंबर आहे म्हणजे कोणत्या टायमाला मी फोन करत जाईल आणि करतो आहे म्हणजे लगेच उचलले ते तरी.
हां. हां, हां, हां. तर ह्या पहा आपले मराठी माणूस आहे ती आणि आपल्या अकोले तालुक्यातच धामणवन या गावाला राहतात आणि मी खडकीला, म्हणजे फक्त डोंगर आड आहे, बरोबर आहे का नाही?
हा, डोंगर आडे.
तर त्याने पण चॅनल चालू केला आहे. तर त्यांच्या चॅनलचं नाव आहे
ओमकार समृद्धी मराठी ब्लॉग.
ओमकार ओमकार समृद्धी मराठी ब्लॉग. तर ह्या चॅनलला नक्कीच सपोर्ट करा आणि मस्त असा चॅनल पण त्यांचा पाहण्यासाठी आपल्या धामणवन तो कुठं तो मंदिर काय
हां, बरोबर शिरपंचचा.
शिरपुंजाचा शिरपुंजाचा भैरवनाथ मंदिर मस्त असा निसर्गरम्य वातावरणात आहे. पण ते पण ते तिथलं सीन दाखवू शकतात तुम्हाला, बरोबर आहे का नाही?
हां,
तर खाली आंबे धरण आहे पाहण्यासाठी, रंधा धबधबा आहे, कळसुबाई शिखर आहे, ते पण मग तुम्हाला त्या व्हिडिओच्या मार्फत दाखवू शकतात.
आंबे धरण, हां, रंधा धबधबा आहे. व्हिडिओच्या मार्फत दाखवू. हां.
तर नक्की त्या चॅनलला पण सपोर्ट करा. तर हेच सांगायचं होतं तुम्हाला. व्हिडिओच थांबतो. जय हिंद, जय आदिवासी.